ते पण आलो आणि तिथंच बसलो अं, सोफ्यावर.
बाय बाय करा.
Bye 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 tata.
भूक लागले या लोकांना. लॉलीपॉप खाऊन झाले तरी पण एवढी त्यांना भूक लागले तर काही थांबतच नाही. सूप बीप त्यांचा येतोय पण त्यांना काही धीर नाही, घसरल्यात. रंगपंचमी बघा गावाकडची. नाही बघा.
केसांना लावलं वाटतं.
ते पण आलो आणि तिथंच बसलो अ, सोफ्यावर. मी काय घरात काय तो गेला तिकडं.
आमच्याकडे गंगूबाई आले.
बायकडं
हा, कोण आले बघ, कोण आई बोलते का?
हो.
सांग मग, गावात उद्या येणार आहे.
हो काय?
शूटिंग करताय.
उद्या येणार आहे, उद्या येणार आहे.
काय काय आणलं?
मला शूटिंग, मला शूटिंग करते का? अम्मा कर कर शूटिंग कर.
मग थांबू ना,
गंगूबाई आले म्हण.
काय काय आणलं?
सांग तू, सांग आता गंगूमावशी, सांग तू काय काय आणलास तो?
काय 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 कांदा बटाटे आणले सगळा, काय नाही आणले.
बाईकवर एवढं किती जाशील
कांदा बटाटा आणलेत.
हा
करता तुला?
सात सात
काय बांगड्या भरायला आलात?
चुडा भरायला आले. शूटिंग कर, शूटिंग कर.
नवा वर्षाचा नवा चिवडा.
हा,
चिवडा चिवडा.
बांगडे बरं का?
बांगड्या भरायच्यात म्हणा.
हा? आहे ना लाल
बांगडे
का घेताय?
गेली जमाना युसुफाला एका पटले की तुम्ही तिकडून बरून एक बाग घ्या.
नाही, आईंच्या मापाच्या बघताय. बाटले मी बांगड्या भरल्या, तुझी वाट बघून बघून शिवजातला गेला ना.
बराबर ना. एक लाल का कोणाला पाहिजे? याला काय आंबट ये बांगडे तोंडावर बसतात रे, कशी चढा
मला बारीक तव्यात आहे सगळ्या. उतर सगळ्या, उतर उतर तू सगळ्या.
आमच्या इथली गंगूबाई आले, ती बांगड्या भरते.
ह्या मोठ्या आहेत त्या काढायच्या आहेत.
ये चौदाने काढाय का बाई? ये नाही शिरणार.
शिरल त्यांच्या हातात.
देव तुला चढून दाखव.
हे बघा,
गावलू देऊ नको, याद दे. अजून नाही सर तर मला वांदा होईल.
गच्च भरता ना म्हणून
हा, चुडा भरतो चुडा.
नवीन नवरीला आमच्या चुडा भरतायत. यजमानी नाही आज लग्नाची.
याद म्हण, याद कोण लग्नाचे आहे का? ये बघ, खडाखड जाते. ये बघ, ऐक, लई दिवस दहा वर्षांनी भरली.
बघू द्या, मस्त आहेत.
ये नाही काढायची का?
नको,
अरे ये बांगडे नाही बसत.
प्लेन असेल तर चांगलं वाटतात. प्लेन असतील तरी डिझाईन वाले चांगले नाही वाटत.
ते आंबट आहे, चांगलं आहे.
बाय.
अजून दोन कोण नेले?
अरे काय होत नाही, होत नाही.
गच्च भरा गच्च.
गाचाच भर.
हो
पहिली शूटिंग केलं त्याची.
करायला पाहिजे होती ना.
काय हो, त्या बघ घेतला ना त्या. बारीक घे बांगडी.
बारीकच घेते बारीक.
बारीक बारीक घ्या बांगडी.
त्या निघाल्या
विक्रमवाल्यानी सांगितलं घ्या मावशी सांगताय.
निघाल्या त्या.
ओ काय काय घेतला दाखवा.
आम्ही मी टिकल्या घेतल्या, नेल पॉलिश घेतली,
बाई तू जाऊ
गंध घेतला, अजून काही दोन पोरं बस.
कोण दोन पोरं बस.
चल आता ए, जा ए, त्या नाही
चला येतील. चला मग मी जाते,
झाले की.
पॉलिश नाही आणि मी येते अजून.
हा.
हा, Bye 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 bye.
बाय बाय करा.
Bye bye, tata, जा.
हाय गाईस, तर तुमचं स्वागत आहे Jayesh Salvi या ब्लॉगमध्ये. आम्ही आलोय, माझे फ्रेंड आणि आम्ही आलोय चायनीज खाण्यासाठी. हे बघा माझे फ्रेंड आहेत ते सगळे. आलोय आम्ही चायनीज खाण्यासाठी. सगळे मुंबईवरनं आलेत ना, तर बाहेर जरा आलो आम्ही सगळी. आणि हा आहे बापूवांचा हॉटेल आहे आणि एक नंबर आहे. सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी, मस्तच केलंय. मग काय खाणार आज? चायनीज. मुंबईला भेटत नाही,
नाही, कमी भेटतो.
पण गावच्या चायनीज मध्ये आणि मुंबईच्या चायनीज मध्ये फरक आहे. मग तिकडची टेस्ट करायला आलायत. चला आम्ही काय काय एन्जॉय करतो तुम्हाला दाखवते आणि काय ऑर्डर केलंय ते पण. आता जर आमचा फोटोशूट चालू आहे इकडे, रील्स फोटोशूट असं सगळं चालू आहे. झाडं बघा किती सुंदर सुंदर लावलेत, एक नंबर केलंय, नुसतं ग्रीनरी ग्रीनरी. आणि तिकडे रील्स बनतायत, भारी वाटतं एकदम. आणि इकडे आमची गँग बसले. हाय. खूप टाइमने आम्ही फोटोशूट केला, रील्स बनवल्या, त्याच्यानंतर आता आमची ऑर्डर आली आहे. हा भूक लागली ना, मग हे स्टार्टर मध्ये आम्ही मागवलंय लॉलीपॉप आणि इकडे सूप आहे. तर हो, आणि इकडे सगळ्यांना लागले आता भूक, कारण की रील्स आणि फोटोशूट करून खूप भूक लागली आता आम्हाला. चला पडा, तुटून पडा आता. या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. हा खा.
Chicken leg piece.
Chicken leg piece, chicken leg piece
With Schezwan chutney.
कसं आहे टेस्टला?
केसांना भरवतो.
तर खायला टेस्टी आहे. टेस्ट कशी आहे? खाण्यात सगळे झालेत आता गुंग, बोलताना पण येत नाही.
बघा.
खाऊन झाल्यानंतर हालत बघा काय करून ठेवली आहे.
आपले चांगले आहेत.
आणि आता मेन कोर्सची वाट बघतायत कधी येतोय. हा तर तोंड चालूच आहे, पण ती वाट बघताय आता कधी येतोय कधी येतोय. हालत खराब करून टाकली कोंबडीची.
अजून अर्धी होते.
काय देऊ?
अंड्यापासून आमलेट.
हा रसा.
तीन बॉटल गेल्या, दुसऱ्या तीन परत आल्या.
तीन बॉटल आल्या.
हे बघा मेन कोर्स आलेला आहे. अंडा आहे पण अंड्याच्या खाली सगळा भात आहे.
नाही बात काय.
हो अंडा आहे, अंड्याच्या खाली सगळं राईस आहे.
करा सर.
चव करा. ही नाही आहे.
करा करा आता.
ती व्हेज आहे ना?
हा
काढा काढा सुरुवात.
भूक लागली.
भूक लागले ह्या लोकांना.
ए मला तरी थोडं दिलं नाही मला. मी स्पून दे ग.
लॉलीपॉप खाऊन झाले तरी पण एवढी त्यांना भूक लागले तर काही थांबतच नाही. सूप बीप त्यांचा येतोय पण त्यांना काही धीर नाही. घसरल्यात.
नूडल्स पण होते.
खारट आहे का?
कसं लागतंय?
छान आहे.
आ टेस्टी आहे.
मस्त आहे, टेस्टी. मस्त.
हा टेस्टी आहे.
खारट आहे.
खारट आहे थोडं.
आणि आपण जेवायला कुठं आलो? ह्याचं नाव काय?
काय माहिती.
साईबाबा काय?
साईची पालखी काय?
पाटील पाटील.
साई पाटील.
साई पाटील वाडा. हा वाड्या, पाटलांच्या वाड्यावरती आम्ही आज जेवायला आलोय.
हिच्या हिच्यावर सांडला असता बरोबर.
पाटलाचा वाडा बोलू नको. दुसरा वाटेल काहीतरी.
पाटलांचंच ना.
एक्सप्रेशन बघा.
भूक आली तिथं.
असे विचारतील कमेंट मध्ये.
पाटलांच्या वाड्यावरती आम्ही जेवायला आलोय. सगळे येतात म्हणून आम्ही पण आलोय.
ते सांगितलं
अरे आवाज येतो.
सगळे येतात म्हणून आम्ही पण आलोय.
ए बाई थांबा, आपली ग्रेव्ही तुम्ही असेच खाणार आहात ना?
आम्ही लंचला आलोय, बाकीचे सगळे डिनरला येतात जास्त करून, आणि जास्त करून इथे चायनीज खायलाच येतात.
आपली ग्रेव्ही पण आहे, थांबा. सकाळी जागरण झालं ना.
हा आम्हाला हा आम्हाला काल जागरण झालं ना म्हणून आम्ही आता आलोय.
चार वाजेपर्यंत जागे होतो.
आमची ग्रेव्ही आहे ना थंड होत चाललंय. हा ना, मग त्याने बरोबर कॉम्बिनेशन ठेवलं नसेल.
मग ते कॉम्बिनेशन केलंय.
हा.
खा खा पोटभर खा.
टेस्ट टेस्ट बघ कशी लागते.
कशी आहे सूप?
हा मस्त आहे. मी खाणार नाही.
हा मस्त आहे.
सूप कसं आहे ऋतू? सूप कसं आहे?
मस्त.
तिकडचा पब्लिक झोपला की काय सूप पिऊन?
गरम आहे.
गरम आहे, फुकतायत फुकतायत.
फुगतायत फुगतायत.
माझा पण फ्राय राईस आहे. ऑमलेट पण आला वाटतं. ऑमलेट आहे, ऑमलेट. तर या सगळ्यांनी खायला.
ए बाबू, असं नाही खायचं नीट खा.
आम्ही खातोय लंच. लंचला आलोय आम्ही जरा बाहेर.
पडेल तो मी रोल करून दे.
एवढा खाऊन तेवढा खाऊ कोणाला संपत नाही. तर हे बघा, सगळ्या पार्सल घेतल्यात. भूक लागलेली.
राईस मध्ये खूपच खारट आहे.
तेव्हा जात नाही.
हम्म
खारट आहे.
तरी पण आधी बोलतो आपण खाऊ खाऊ, नंतर मग काय येत नाही.
तेच मी पण पार्सलच घेतले, संपत नाही.
बोलतील बेलला भरला.
आणि पळाल्या. तर आमचं खाऊन पिऊन झालंय, आता आम्ही निघतोय पार्सल वगैरे घेऊन. बिल यायचं बाकी आहे. बिल बघा आमचं किती झालंय. मोजून आम्ही मोजून आम्ही एवढूशा खाल्लं एवढू एवढूसा आणि बिल बघा.
खाल्लं एवढं एवढंसा. सात जणी. देवा.
बाय. खाताना तोंड बघा आणि बिल दिल्यावर तोंड बघा कशी झालेत. चला निघा आता.
ए, पार्सल कोणाचे आहे? तिचीच आहे, तिचीच आहे.
माझी आहे, माझी आहे. चला आता आम्ही जातोय सगळं घेऊन. सोप वरती बघा कशा तुटून पडल्यात एकदम, त्यामुळे मी पण घेते. आले ना तुम्हाला जीपे? चला निघालो पार्सल घेऊन. हा झोप येते.
आले आले सगळे. ए बिल सांगू.
खाऊन पिऊन झाला आणि आम्ही आता निघालो मस्तपैकी. चलो.